Breakingnews. Akkalkuwa Jamia Islamia Ishaatul Uloom या संस्थेची चौकशी करून संस्थापक गुलामअली वस्तानी यांना अटक करण्याची विजय चौधरी यांची मागणी. पहा ही बातमी. नमस्कार. akkalkuwa येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या संस्थेत येमेनमधील एक कुटुंब अवैधरित्या वास्तव्यास आढळून आल्याने संस्थेच्या संस्थापक गुलामअली वस्तानी यांच्यासह चौघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यावर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी प्रतिक्रिया देत या प्रकरणाची सखोल चौकशी करून वस्तानी यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील akkalkuwa येथील जामिया इस्लामिया उलूम या संस्थेमध्ये खालेद इब्राहिम सालेह खदामी हा विदेशी नागरिक दोन हजार पंधरा पासून त्या ठिकाणी वास्तव्याला होता. या संस्थेचे चेअरमन गुलाम मोहम्मद वस्तावनी यांनी त्याला बेकायदेशीर आश्रय दिलेला होता. ही बाब अतिशय गंभीर आहे. पोलिसांच्या सतर्कमुळे ही बाब उघडीस आली, परंतु माझी मागणी आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यापूर्वी देखील या संस्थेच्या बाबतीत अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. एक विदेशी नागरिक त्या ठिकाणी राहतोय, त्याला आधार कार्ड मिळतोय, त्याला रेशन कार्ड मिळतोय, त्याला पॅन कार्ड मिळतोय, ते देखील बेकायदेशीर मिळतोय. आणि ही बाब लक्षात घेता माननीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी मागणी आहे की हा संपूर्ण गुन्ह्याचा तपास एक वरिष्ठ I P S अधिकाऱ्याकडे सोपवला पा-, गेला पाहिजे. या व्यतिरिक्त या संस्थेनं अनेक आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या जमिनी या बेकायदेशीररित्या हस्तांतरित केल्या आहेत, त्याची देखील चौकशी केली पाहिजे. संस्थेचा एकंदरीत कारभाराबद्दल सखोल चौकशी करून गुलाब मस्तावनी यांना तात्काळ अटक केली पाहिजे अशी माझी मागणी आहे.